नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये पंधरा टक्के वाढ, शासन परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये तब्बल पंधरा टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की सहाव्या सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे तर कमाल पंधराशे रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनाच्या मार्गदर्शनार्थ प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार आदिवासी उप उपयोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे रुपये तर कमाल पंधराशे रुपये दरमहा या मर्यादेत अनुज्ञेय करण्यात आला आहे. तसेच सद्यस्थितीत आदिवासी उपाययोजना उपयोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना सहाव्या सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा या मर्यादेत सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करणे आवश्यक असणार आहे. धन्यवाद.